अनुष्का बंडगर हिचा जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक. सांगली जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीने आयोजित सांगली जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धा दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय वसंतदादा पाटील कुस्ती संकुल, सांगली येथे पार पडली. या स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम येथील विद्यार्थिनी अनुष्का बंडगर हिने सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात फ्री स्टाईल वजन गट छत्तीस ते चाळीस किलो या क्रीडा प्रकारात सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. तिची निवड आता सिंधुदुर्ग येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी झाली आहे. अनुष्काचा दररोजचा कठोर सराव आणि निष्ठा वाखाणण्याजोगी आहे. तिला संस्थेचे संस्थापक प्रवीण लुंकड, अध्यक्ष सूरज फाउंडेशन, संगीता पागनीस, डायरेक्टर सूरज फाउंडेशन, अधिकराव पवार, मुख्याध्यापक नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम, विनायक जोशी, स्पोर्ट्स इन्चार्ज यांचे सतत प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले.